पुंडलिका हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय, कपिवर्य महारुद्र हनुमान की जय, श्री संत एकनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, वैकुंठवासी गुरुवर्य बाबुराव महाराज की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री प्रभु रामचंद्राय नमः. हनुमान अत्यंत विश्वासी, अनुसरणी बाणासी, आला नंदी ग्रामासी, तेथे भरतासी निवास.
वाचिलं का? पाचवा अध्याय सुरू आहे. 12:15 वाजले. बरं झालं 12:15 झाले, नाही तर 12 वाजायचे. एक विनंती करतो, इकडे बसलेले कडे समोर या. उठा, उभं पाया पडून घेऊ नका माझ्याकडे.
समोर या सचिन महाराज, समोर या.
उठा.
या समोर या.
अहो, हे घरी द्यायचं जाते बाया, इथं का? उठा असं. तोंड नीट ठेवा. बघा, असं एक बार फोटो काढले, मी खिशात ठेवलो. बघा की नाही, घरी जाऊन माईच्या सुनाला म्हणलं, हे माझा फोटो, हे फोटो निघाला. सांगण्यात तेव्हा दिसत नाही. तसं आता युट्यूबला जाणार आहे, तुमचं तोंड जरा बंद ठेवा. विश्वासानं आलो तुम्ही तेवढा. काही लोक घरी बी बसले ते विश्वासानंच बसल्यात, काही शेताकडे गेले ते बी विश्वासानंच गेल्यात. विश्वासाशिवाय कोणतंही काम नाही. संसार करायचा असलं तर विश्वासानंच करावं. एकूण एकावर जरी विश्वास नसला तर माघार येते घर. नवरा कवा शेताला जाईन आणि कवा म्या डाळी इकीन जर बाईनं म्हणली तर रिवर्स घर आल्याशिवाय राहत नाही. दोन्हीनं एका मतानं जर संसारात लक्ष घातलं तर मराठीला संसार येतो. तसं परमार्थामध्ये बी द्वैतच आहे. काय माझा देव तुझा देव, असे जे काही घटना घडल्या त्याच्यानं कुणावर विश्वास कसा ठेवावा हेच.